नवी आबादी येथील मुख्याध्यापकासह शिक्षकाचा मनमानी कारभार, तर शाळेला कुलूप लावून पसार. मांजरी केंद्रांतर्गत असलेल्या नवी आबादी सुगाव येथील मुख्याध्यापकासह शिक्षकाचा मनमानी कारभार चालत असून चक्क शाळेच्या वेळेतच शाळेला कुलूप लावून शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक पसार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मुखेड तालुक्यातील मांजरी केंद्रांतर्गत एकूण 13 जिल्हा परिषद शाळेचा समावेश होतो. यात काही द्विशिक्षकी शाळा असून त्या शाळा या दुर्गम अतिदुर्गम भागात वाडी तांड्यावर वसलेल्या आहेत. तर मांजरी केंद्रांतर्गत असलेल्या नवी आबादी सुगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ही द्विशिक्षकी असून शाळेची एकूण पटसंख्या 23 इतकी आहे. तर या ठिकाणी मुख्याध्यापकासह 2 शिक्षक विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचे काम करीत असतात. वार मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी या शाळेचे मुख्याध्यापक भुजंगराव जाधव व सहशिक्षक शिवाजी जाधव यांनी मस्टरवरती सह्या करून स्वतःची मनमानी करत दुपारी 12 वाजता शाळेच्या वेळेतच शाळेला कुलूप लावून पसार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष बाब म्हणजे या ठिकाणी नवराष्ट्र माझा न्यूजची टीम दाखल झाली आहे. हे समजताच मुख्याध्यापकाचे धाबे चांगलेच दणाणले व त्यांनी शाळेकडे धाव घेत बंद असलेले शाळेचे दरवाजे उघडले. परंतु मला भूक लागली आहे असे म्हणून शाळेतून निघून गेलेले शिक्षक अशोक जाधव हे मात्र दुपारचे 3:15 वाजले तरीही शाळेत येऊ शकले नाहीत. त्यामुळे निडर झालेले शिक्षक व मुख्याध्यापकांवर वरिष्ठांचे नियंत्रण नसल्याचे दिसून येत आहे. मांजरी केंद्राअंतर्गत असलेल्या अनेक द्विशिक्षकी शाळा ह्या वाडी तांड्यावर वसलेल्या आहेत. त्या ठिकाणी अधिकारी जाऊन पोहोचू शकत नाहीत. याच गोष्टीचा फायदा घेत मुख्याध्यापक शिक्षकांनी आपली मनमानी करत असल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी तरी खेळलं जात नाही ना, असा प्रश्न निर्माण झाला असून आपल्या कर्तव्यात कुचराईपणा करणाऱ्या दांडीबहादर मुख्याध्यापक व शिक्षकावर या केंद्राचे केंद्रप्रमुख काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचेच लक्ष वेधले आहे. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.